भगवंताच्या कृपेसाठी शुद्ध भावाची आवश्यकता. परमपूज्य गोपाल महाराजांचा छत्रपती संभाजी महाराज उद्यानामध्ये भागवत सप्ताह. भागवत सप्ताहास उत्स्फूर्त प्रतिसाद. जगात प्रत्येकाला प्रभुप्राप्तीची गरज आहे. ही गरज पूर्ण करताना प्रभाकृपेची आवश्यकता आहे. म्हणून या कृपेसाठी सर्वप्रथम मनाची शुद्धता अत्यावश्यक असल्याचा हितोपदेश भागवताचार्य परमपूज्य गोपाल महाराज कारखेडकर यांनी केला. गुरुवर्य वासुदेव महाराज यांच्या स्मरणार्थ व वैकुंठवासी बाबूराव पवित्रकार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आशिष पवित्रकार मित्र परिवाराच्या वतीने स्थानीय जवाहरनगर परिसरातील छत्रपती संभाजी महाराज उद्यानात सुरू असलेल्या परमपूज्य गोपाल महाराज यांच्या भागवत कथेत त्यांनी आज दिनांक 3 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 8 वाजता तृतीय पुष्प गुंफले. ते म्हणाले, अलीकडे समाजात उपासना व त्याची पद्धत बदलण्याची दिनचर्या सातत्याने सुरू आहे. अगदी विविध भगवंतांना आलटून पालटून बदलल्या जाते. मात्र अशी वारंवार पूजाविधी, मंगलमय उपासना बदलली तर इष्टदेव प्रसन्न होत नाहीत. सर्वांची पूजा करा, मात्र ध्यान एकाचेच करण्याचा सल्ला त्यांनी यावेळी दिला.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.